नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेळीपालनाबद्दल सर्व माहिती घेणार आहोत. शेळीपालनामध्ये वापरण्यात जाणाऱ्या शेळींच्या प्रमुख जाती, तसेच मटणासाठी किंवा लोकरासाठी, दुधासाठी कोणती जाती ही चांगली आहे, त्यांचे व्यवस्थापन, त्यांचे करडांची जोपासना, त्यांचे गोठा याबद्दल सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. तर आपण बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. आता व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला महाराष्ट्रात जवळपास दहा पॉईंट साठ दशलक्ष एवढी शेळ्यांची संख्या आहे. महाराष्ट्राचा भारतामध्ये शेळ्यांच्या लोकसंख्येत पाचवा हा नंबर हा लागत असतो. जवळपास पंधरा लाख कुटुंबे हे शेळीपालन करतात, ज्यामध्ये त्यांना दूध, मांस, लोकर, कातडी व खत या इत्यादी गोष्टी त्यांच्या शेळ्यांपासून आपल्याला मिळत असतात, जेणेकरून आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा ही सुधारत असते. तर आता बघूया शेळ्यांच्या प्रमुख जाती. विविध रंगाच्या, विविध आकाराच्या शेळ्या महाराष्ट्रातील निरनिराळ्या भागात आपल्याला आढळताना दिसत असतात. महाराष्ट्रात प्रामुख्याने उस्मानाबादी शेळी आणि आणि दार संगमनेरी शेळी या दोन प्रमुख जाती आपल्या भारता महाराष्ट्रामध्ये यांचे पालन केले जाते. त्यात प्रामुख्याने तसेच भारतामध्ये एकूण अठ्ठावीस प्रकारच्या शेळ्यांच्या जाती आपल्याला प्रमुख आढळून येत असतात, ज्यामध्ये बिटल, जमनापुरी, सिरोही, बारबेरी, कच्ची, सुरती इत्यादी ह्या फेमस जाती भारतात आहेत. त्यामध्ये शेळ्या दुधासाठी पाळल्या जातात. या जातींपासून प्रत्येक दिवशी जवळपास एक ते दोन लिटर एवढे दूध मिळते. तसेच त्यांच्यापासून लोकरे हे मिळू मिळत असते. आता बघूयात महाराष्ट्रात मुख्यप्रमाणे वापरल्या जाणाऱ्या जाती. त्यामध्ये पहिली आहे उस्मानाबादी शेळी. या जातीच्या शेळ्या मा महाराष्ट्रात उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, सोलापूर, संभाजीनगर, अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर या जिल्ह्यात प्र मोठ्या प्रमाणात आढळतात. कोरड्या हवामानात त्यांची चांगली वाढ होत असते. आवर्षण प्रवर्षण क्षेत्रात त्यांची जोपासना चांगल्या प्रकारे होते. उस्मानाबादी जातीच्या शेळ्या रंगाने पूर्ण काळ्या असून शेळ्यांना कानावर पान पांढरे ठिपके किंवा पोटाच्या खालील भागावर तपकिरी पट्टा हा आढळ आढळत असतो. शेळ्यांना पाठीमागे बागदरपणे वळणारी किंवा इतर आकारातील शिंगेसुद्धा असतात, परंतु तसेच काही बिनशिंगांच्या शेळ्यासुद्धा आपल्याला आढळताना दिसतात. सर्वसाधारण शेळ्यांमध्ये जुडी करडे देण्याचे प्रमाणे पन्नास ते साठ टक्के एवढे आढळते, परंतु जास्त प्रमाणात जुळी करडे मिळण्यासाठी निवड पद्धतीचा उपयोग केल्यास आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जुळी करडे हे येऊ शकतात. उस्मानाबादी शेळी सर्वेक्षणाद्वारे सर्वांगीण अभ्यास हा महात्मा फुले कृषी विद्यापीठ म्हणजे राहुरी इथं पूर्ण झाला आहे. या शेळीची जाती मटणासाठी खूप फेमस आपण मानत असतो. दुसरी जात आहे संगमनेरी शेळी. ह्या जातीच्या शेळ्या नगर, नाशिक, पुणे या जिल्ह्यात आढळत असतात. संगमनेरी शेळ्या रंगाने पांढऱ्या असून काही शेळ्या पांढऱ्या तपकिरी असे या कलरमध्ये आपल्याला आढळताना दिसतात. या शेळ्यांना पाठीमागे सर्वसाधारण शेळ्यांमध्ये वागदरपणा वळणारी किंवा इतर आकारातील शिंगे आढळतात. तसेच काही प्रमाणात बिनशिंगाच्या शेळ्याही आपल्याला आढळत असतात. सर या शेळ्यांमध्ये सर्वसाधारणपणे तीस ते चाळीस टक्के जुळी करडे देण्याचे प्रमाण असते. तसेच जात जातीवंत पैदास जर असली किंवा जास्त बोकड चांगला बोकड पैदाशीसाठी वापरल्याने या जुळी करडे देण्याचे कर देण्याचे प्रमाण हे पन्नास ते पंचावन्न टक्केपर्यंत म्हणजे पंधरा बारा ते पंधरा टक्के वाढ ही होत असते. संगमनेरी शेळीसाठी अखिल भारतीय समन्वित संगमनेरी शेळी संशोधन प्रकल्प व संगमनेरी शेळी जतन प्रकल्प हा महाराष्ट्र फुले कृषी विद्यापीठ म्हणजे आपल्या राहुरी येथे कार्यरत आहे. ही जात दूध, मांस या दुहेरी उद्देशाने आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी वापरण्यात वापरली जाते. तर आता बघूया व्यवस्थापन. ऊसाचे पाचट किंवा गवत वापरून केलेले छप्पर, उन्हाळ्यापासून आडोसा होणे इतपत चार फुटाची भिंत व त्या ठिकाणी चाऱ्यासाठी गव्हाणी व पाण्याचा हौद इत्यादी सोयी असलेला गोठा हा शेळींकरता उत्तम मानला जातो. आपल्या महाराष्ट्रात बऱ्यापैकी कुटुंबे किंवा शेतकरी ही शेळीसाठी आपण गाय गोठा तसं तसे कॉन्क्रीट गोठा बांधत नाही. त्यामध्ये आपण विविध प्रकारचे ऊसाचे पाचट वगैरे करून साधा गोठा बांधत असतो व त्यात आपण शेळ्यांची सोय ही करत असतो. प्रत्येक शेळीची बंदिस्त जागा आपल्याला जवळपास बारा ते पंधरा चौरस फूट व मोकळी जागा पंचवीस फूट एवढी असावी. एक लिटरपेक्षा जादा दूध देणाऱ्या शेळ्यांना प्रतिदिन आपण जवळपास तीन ते चार किलो हिरवा चारा, एक किलो वाढ वाढलेला आणि दीडशे ते अडीचशे ग्रॅम खुराक खुराक देणे गरजेचे आहे. तसेच आपल्याला माहीतच आहे की अंजन, हदगा, बाबूळ, सुरबाबूळ, बोर, वड, पिंपळ इत्यादी झाडांचा पालासुद्धा शेळींना आवडत असतो. शेळीस दर दिवशी तीन ते चार लिटर पाणी पिण्यास आपल्याला द्यावे लागते. तसेच योग्य आहार, पालन पद्धती व पैदास शास्त्रीयदृष्ट्या करणे हे महत्त्वाचे आहे. शेळ्यांना गुटगुटीत वजनदार करडे मिळण्यासाठी आपल्याला शेळ्यांच्या शेवटच्या गाभण काळातील सहा ते आठ आठवड्यांमध्ये आपण जास्त खुराक देऊन आपण चांगली पैदास हा ही मिळवू शकतो. तर आता बघूयात करडांची जोपासना कशी करावी. शेळीपासून निरोगी करडे जन्मण्यासाठी शेवटच्या गाभण काळात तिची विशेष काळजी आपल्याला घेणे गरजेचे आहे. करडे जन्मल्यानंतर नाळ कापणे, नख्या कापणे, एक तासाच्या आत गाईचे पहिले दूध म्हणजे आपण त्याला चिक म्हणत असतो ते पाजणे हे खूप महत्त्वाचे असते. करडाला पहिल्या आठवड्यात वजनाच्या दहा टक्के दुधाची गरज असते. करडे जन्मल्यानंतर जर त्यांना पुरेसे दूध नसेल तर दुसऱ्या एक कोणत्या तरी शेळीचे दूध त्यांना पाजावे. तसेच अडीच महिन्यापर्यंत त्यांना दूध पाजावे व नंतर तीन महिन्यांनी दूध पाजण्याचे आपण थांबवू शकतो. आता बघूयात शेळ्यांमध्ये प्रमुख रोग कोणते आहेत. शेळ्यांच्या पुष्कळशा आजारांची लक्षणे सारखीच दिसत असतात, त्यामुळे आपल्याला त्यांचे निदान करणे हे खूप कठीण जात असते. त्यां त्यासाठी शेळ्यांना रोग झाल्यावर आपण ते बरा करण्यापेक्षा आपण रोग न होऊ देण्याचे खूप चांगले असेल. त्यामुळे आपण चांगल्या शेळ्यांना ठरल्यावेळी रोगप्रतिबंधकारक लस, जंतनाशकाचे औषधे देणे, तसेच गोच शेळ्यांना गोचीड, पिसवा यापासून त्रास होऊ नये म्हणून आपण डेल्टामेथ्रिन हे रसायन वापरून आपण गोठ्यात फवारू शकतो, जेणेकरून गोचीड किंवा पिसवा अशा प्रकारच्या कीटांपासून आपले शेळ्या ह्या सुखरूप राहतील व त्यांना आजार होणार नाही. तर आपल्याला व्हिडिओ हा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सदरच्या व्हिडिओतली जी माहिती आहे ती महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कृषी दर्शिनी यांमधून घेतलेली आहे. आपल्याला ती कृषी दर्शनी जर डाउनलोड करायची असेल तर आपण M P K V dot A C dot in या साईटवर जाऊन आपण ती डाउनलोड करू शकतो. तर आपल्याला अशाच प्रकारचे शेतीविषयक, पशुपालनाविषयक व सरकारी योजनांविषयक अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.